stockmarket आणि डॉक्टर babasahebambedkar यांचा काय संबंध असू शकतो असा प्रश्न तुम्हालाही पडतोय ना? पण ऐका, कारण हे माहीत झाल्यावर तुम्हाला बाबासाहेबांचं एक असं रूप समजेल जे की आजवर बहुतेकांनी पाहिलंच नाहीये. 1917 साली बाबासाहेब कोलंबिया युनिव्हर्सिटीतून शिक्षण पूर्ण करून भारतात परतले तेव्हा त्यांचं वय फक्त 26 वर्ष होतं. तेव्हा त्यांनी स्टॉक अँड शेअर कंपनी नावाची एक गुंतवणूक सल्ला देणारी कंपनी थेट मुंबईच्या दलाल स्ट्रीटवर स्थापन केली. आजपासून 107 वर्षांपूर्वी जेव्हा देशात आर्थिक सजगता नव्हती, शेअर बाजाराकडे पाहणं ही गोष्ट दूरवरची वाटायची, तेव्हा बाबासाहेबांनी काळाच्या कितीतरी पुढे विचार केला होता. आज स्टार्टअप्स हा ट्रेंड आहे, परंतु बाबासाहेबांनी तेव्हा स्टार्टअप सुरू केलं होतं, तेही स्टॉक मार्केट कन्सल्टिंगचं. कंपनी सुरुवातीला चांगली चालली, परंतु जेव्हा लोकांना समजलं की कंपनी एक दलित माणूस चालवतोय, तेव्हा अनेकांनी आपली गुंतवणूक ही मागे घेतली आणि काही काळानंतर कंपनी बंद पडली. जातीय भेदभावामुळे एक प्रतिभावान आर्थिक विचारवंत गमावला गेला. पण बाबासाहेब इथंच थांबले नाहीत. त्यांनी एकदा जर्मन चलन वाढेल असा अंदाज बांधला आणि त्यांच्या पारसी मित्राकडून 2000 रुपये उधार घेऊन करन्सी ट्रेडिंग केली. काही दिवसांतच त्यांना प्रॉफिट झाला आणि त्यांनी घेतलेले पैसेही परत केले. शाहू महाराजांकडून त्यांनी पैसे घेतले होते आणि परत करताना तोटा सहन करावा लागला, पण तसाही अनुभव त्यांनी घेतला. 1924मध्ये स्थापन केलेल्या बहिष्कृत हितकारणी सभेच्या उद्दिष्टांमध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलं होतं, उद्योजक घडवणं हेही आमचं काम आहे. ते त्यांच्या मित्रांना सांगायचे, मुलांना बँकिंग आणि व्यापार शिकवा. तंबाखूचा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांनी त्यांच्या एका मित्राला चक्क 30,000 रुपयाची मदत दिली होती आणि माल विकायला बाजारपेठही शोधून दिली होती. डॉक्टर babasahebambedkar म्हणजे केवळ संविधानाचे शिल्पकार नाहीत, ते एक अर्थतज्ञ, गुंतवणूकदार आणि उद्योजकतेचे उदाता होते. आणि म्हणूनच आज बाबासाहेबांना जर मानवंदना जर द्यायची असेल तर ती केवळ जय भीम म्हणून पुरेशी नाही, तर त्यांच्या विचारांना कृतीत उतरवणं हीच खरी मानवंदना ठरेल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.